आज आपण कोरियन रेस्टॉरंटमध्ये जेवण ऑर्डर कसं करायचं ते शिकणार आहोत. जर तुम्हाला काही विशिष्ट पदार्थ हवा असेल तर चोनेन आणि चुसेयो म्हणजे मला हवा आहे असा अर्थ होतो. तुम्ही म्हणू शकता चोनेन किमची चुसेयो म्हणजे मला किमची हवी आहे. जेवणासोबत पाणी प्यायला आवडत असेल तर हान जान ए मूल म्हणजे एक ग्लास पाणी असे म्हणता येईल. वेटरला विचारताना चोनेन हान जान ए मूल चुसेयो म्हणजे मला एक ग्लास पाणी हवा आहे असा अर्थ होतो. जेवण झाल्यावर बिल विचारण्यासाठी क्योल जे ऑल्मा येयो म्हणजे बिल किती झालं असे विचारा. सिल्ली हामनिदा म्हणजे धन्यवाद असा अर्थ होतो. जेवणानंतर क्योल जे ऑल्मा येयो विचारून सिल्ली हामनिदा म्हणा. जेवण आवडल्यास मशी सोयो म्हणजे हे खूप चविष्ट आहे असे म्हणा. रेस्टॉरंटमधील कर्मचाऱ्यांना मशी सोयो असे म्हणून त्यांचं कौतुक करा. जर तुम्हाला आणखी काही हवं असेल तर तो वायना चुसेयो म्हणजे आणखी आणा असे म्हणता येईल. उदाहरणार्थ तुम्ही म्हणू शकता तो किमची चुसेयो म्हणजे आणखी किमची आणा. आता तुम्ही कोरियन रेस्टॉरंटमध्ये कॉन्फिडन्सने जेवण ऑर्डर करू शकता. अधिक व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा.